मित्रांनो बघा, आत्ताच्या लढतीमध्ये बघा विजयी झालेले बघा गुलाल पाहू शकतात तुम्ही. बावरे आहे समोर आणि मित्रांनो तिकडे राजा आहे. मित्रांनो, आपल्याच गावातील गुलाल घेतलेला आहे. थोडस संवाद साधू आपण. चला, बॅक कॅमेऱ्यामधून दाखवतो. मित्रांनो बघा, मंडळी बघा, बावऱ्या आणि ते बघा तर राजा बैल पाहू शकतात तुम्ही. दादा, काय नियोजन ठरलं आहे हो? हो, मस्त की आनंद आहे शर्यत जिंकल्याबद्दल. मित्रांनो बघा, याला बोलतात बैलगाडी शर्तीचा नाद. बघा बघा, पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा, इथे समोर आपले कामोठ्याचे मामा आहेत बघा. मामा, मामा कसं काय, बावऱ्याबद्दल काय सांगशील? आज गुल्हाल घेतला, सीधा आहे का? नाही नाही, जोडी कशी काय जमली? हा, तुमची आणि यांची. बघा मित्रांनो, थोडीशी माहिती घेतली, जास्त नाही विचारत आपण.